नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्वपूर्ण एक महत्वाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपल्या मुख्य प्रमुख बातमीकडे वळतो आहे आणि बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे तर आजची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, निवृत्ती नियमामध्ये पाच मोठे महत्वपूर्ण बदल कार्यान्वित, दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन संदर्भात सरकारने कर्मचाऱ्यांसाठी लागू केले महत्वपूर्ण पाच बदल. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी कोणते पाच मोठे बदल निवृत्ती वेतन संदर्भात लागू केले आहेत? पाच बदल लागू केल्याचे मुख्य कारण कोणते? लागू करण्याचे कारणे पाहूया. उपरोक्त प्रश्न जाणून उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. तर चला करूया आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू केल्याने नियमात मोठा बदल झाला आहे. निवृत्ती नियमामध्ये पाच मोठे महत्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत. सविस्तर माहिती या पाच नियमाची बदल झालेल्या पुढील प्रमाणे पाहूया. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू केल्याने निवृत्ती नियमामध्ये पाच मोठे महत्वपूर्ण बदल झाले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना आयोजित युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. सदर युनि सदर युपीएस योजनेचा पर्याय राज्य सरकार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. युनिफाईड पेन्शन योजना अंतर्गत ज्या कर्मचाऱ्यांची सेवा पंचवीस वर्ष पूर्ण झाली त्यांना निवृत्तीच्या वर्षी मागील बारा महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम ही पेन्शन म्हणून मिळणार आहे. तर पंचवीस वर्षापेक्षा जास्त कमी सेवा असेल अशा वेळी सेवा काळामध्ये पेन्शन निश्चित करण्यात येईल आणि सेवा जशी झाली असेल त्याप्रमाणे वेतन निश्चिती होईल, पेन्शन निश्चिती होईल. नवीन पेन्शन योजनेमध्ये योजनेमुळे निवृत्ती नियमामध्ये कर्मचाऱ्यांना इतर लाभ सुद्धा महत्वाचे आहे, ते पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. एक, महागाई भत्ता. जुनी पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना विद्यमान महागाई भत्त्यांचा लाभ मिळत मिळतो, परंतु युपीएस योजनेमध्ये महागाई भत्ता देयबाबत कोणतीही तरतूद नाही. दोन, सेवानिवृत्ती उपदान आणि मृत्यू उपदान. नवीन निवृत्ती वेतन योजनेमध्ये आर्थिक लाभांचे अनियमितकरण झाल्यामुळे सेवानिवृत्ती उपदान आणि मृत्यू उपदान रक्कम वीस लाख रुपये इतकी वाढ करण्यात आली आहे. निवृत्ती वेतन प्रक्रियेमध्ये सुधारणा. जुनी पेन्शन योजनेमध्ये पेन्शन प्रक्रियेसाठी बराच काळ लाग बराच काळ लागून जायचा, परंतु आता सुधारित पेन्शन योजनामध्ये ही प्रक्रिया ऑनलाईन स्वरूपात असल्याने निवृत्ती वेतन प्रक्रिया करिता पूर्वीपेक्षा कमी कालावधी लागणार आहे. याशिवाय केंद्र सरकारच्या निर्देशानुसार निवृत्ती वेतन किंवा निवृत्तीचे शेवटचे बारा ते चौदा महिने शिल्लक असल्यास पेन्शन प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. आणि तसेच किमान दहा वर्षे सेवा. नवीन पेन्शन योजनेमध्ये किमान दहा वर्षे सेवा असणाऱ्या कर्मचाऱ्यांना किमान दहा हजार रुपये इतकी मासिक पेन्शन दिल्याची हमी दिली जाणार आहे. परंतु जुन्या पेन्शन योजनेमध्ये वीस वर्षे सेवा इतकी झाल्यास पूर्ण पेन्शन ची तरतूद आहे. पाच, निवृत्ती वेतन घेत असल्यास सरकारी जबाबदारी असणार. निवृत्ती वेतनधारकांना आता सरकारी यंत्रणेवर कोणत्याही प्रकारची टीका किंवा टिप्पणी करता येणार नाही, कारण ते सरकारी निवृत्ती वेतन योजना घेत असल्यामुळे ते सरकारचे एक मुख्य घटकच असतात आणि त्यामुळे त्यांना सरकारी धोरणावर टीका टिप्पणी करता येणार नाही. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.